MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र पोलीस टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
MAHARASHTRA POLICE TIMES संपर्क कार्यालय सोलापूर अक्कलकोट पाण्याची टाकीजवळ संपर्क कार्यालयास वंचित बहुजन आघाडी जिल्हा प्रमुख जिल्हाध्यक्ष चंद्रशेखर मडिखांबे यांनी सदिच्छा भेट दिली. यावेळी महाराष्ट्र प्रमुख मुख्य संपादक उमेशजी काळे, महाराष्ट्र संपादक उपेंद्र दासरी, सहसंपादक विद्याताई माने, उपसंपादक Datta Bhosale, all India reporter Zakir Shaikh, Maharashtra प्रतिनिधी गणेश काकडे, विश्वास नागमोडे, स्वप्नील कांबळे, डिसलवा, नागनाथ शिंदे, अमोल कुलकर्णी, अजित राठोड, वीरसिंह कल्लेवाले, लोकसभेचे उमेदवार आतिश भैया बनसोडे, वंचितचे कार्यकर्ते सचिन गायकवाड, भारतीय रिपब्लिकन पक्षाचे बहुजन महासंघाचे माजी जिल्हाध्यक्ष विजय गायकवाड, सुरेश साबळे आदी उपस्थित होते.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.